नमस्कार. आम्ही इथे ह्या वृंदावनच्या जंगलामध्ये राहतो. ते आमचं घर आहे पूर्वेला आणि आम्ही टेकडी क्रॉस करून पलीकडे पश्चिमेला फिरायला जात असतो. माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे माझे बॉडीगार्ड्स माझ्याबरोबर असतात. त्याच्यापैकी ती जी जर्मन शेफर्ड आहे तिचं नाव लेझर. ही ऑस्ट्रेलियन शेफर्ड आहे काळी पांढरी, तिचं नाव एला. खूप वास घेत होती आणि तिला सुद्धा बहुतेक काही दिसत नव्हतं, पण तिला वास येत होता कसला तरी. बारीकशी काडी घेऊन तिथे थोडंसं उकरून बघितलं तर तिथे एक साप होता. साप दिसणं, विंचू दिसणं, घोरपडे दिसणं हे काही फार काही वेगळं विशेष इथे काही नाही आहे. नेहमीच दिसत असतात आणि जंगल आहे, दिसणारच आहेत ते. जर का तुमच्याकडे कुत्रे असतील, मांजरी असतील आणि जर कुत्रे भुंकत असतील किंवा मांजरी कुठेतरी बघून वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करत असतील, ह्यांना जे काही त्यांच्याकडे जे सेन्सेस आहेत ते माणसापेक्षा खूप स्पेशल आणि खूप वेगळे सेन्सेस आहेत. ह्यांचे सेन्सेसला आपण कधीही अंडर एस्टिमेट करू नये. हे काय बघतायत हे आपण बघणं गरजेचं असतं. पण ज्यावेळेला आपण ते बघतो त्यावेळेला एकदम तिथे जाऊन हात घालायचा नाही. त्यावेळेला आपल्याकडे एक छोटीशी काठी असणं गरजेचं आहे. आधी आपल्या कुत्र्याला सिक्युअर करायचं, कुत्र्याला बाजूला घ्यायचं, कारण तिथे विषारी साप पण असू शकतो. काल जी होती ती धामण होती आणि लक्षात आलं नाही ती एवढी मोठी होती, कारण मला त्याचं एवढीशीच एक बारीकशी शेपटी दिसत होती. नंतर ती दिसली, लक्षात आलं की ती मोठी खूप धामण होती. अर्थात धामण हा विषारी साप नाही, बिनविषारी साप आहे. पण तो विषारी पण असू शकला असता, नाग असू शकला असता, घोणस असू शकला असता, मण्यार असू शकली असती. असे पद्धतीचे बूट पूर्ण पॅक पाहिजे. कोणताही साप किंवा विंचू यांनी कोणी डंख केला किंवा चावला, सहज विष त्याचं एंटर होता कामा नये. प्रत्येक पाऊल टाकताना त्या पावलाच्या खाली किंवा पावलाच्या आजूबाजूला नक्की साप असेलच किंवा विंचू असेलच, अशाच पद्धतीने आपण विचार करणं गरजेचं असतं. ही कोणत्या पावलाच्या खाली ते असेल हे सांगता येत नाही. बूट काढून ठेवले आणि बूट जर परत घालायचे असतील तर अशा वेळेला ते बूट झटकून घालणं ही महत्वाची गोष्ट आहे. फिरायला जाताना आपल्याकडे एक छोटीशी काठी, दोन पायांपेक्षा तिसरा पाय असणं हे केव्हाही आपल्याला चांगलीच गोष्ट असते आणि सहज तोल सांभाळणं हे आपल्याला सोपं होतं काठीमुळे. एखादा साप असेल, एखादी विंचू असेल, त्या काठीची जेवढी लांबी असते तेवढी लांबी आपल्याला मिळते. एखाद्या कोणत्याही प्राण्याला त्याच्या लांबीच्या दोन दुप्पट किंवा तिप्पट अंतरावरून जर का आपण बघितलं तर ते सेफ असतं. तर त्याला काठीने उडवून लांब लावता येतं. तुम्ही जर का जंगलामध्ये कुठे उभा असाल किंवा बसला असाल तर अशा वेळेला तुमच्या अंगावरून किंवा तुमच्या हातावरून जर का काही हालचाल जाणवली, ही फार स्केरी गोष्ट आहे मला, I can imagine. पण जर का अशी हालचाल जाणवली तर रिफ्लेक्स ॲक्शनने आपण पटकन असा हात किंवा पाय जे काही हलवतो ते कधीही हलवायचं नाही. तिथे त्यावेळेला थांबायला पाहिजे आणि आधी बघायचं काय आहे आणि मग नंतर हालचाल करायची. कारण हालचालीमुळे तो जो प्राणी असतो तो ॲजिटेट होऊ शकतो किंवा एकदम दचकू शकतो, घाबरू शकतो आणि त्याचं डिफेन्स मेकॅनिझम काढून तो आपल्याला डंख करू शकतो, चावू शकतो. प्राण्याची अशी इच्छा नसते कधीच की तुम्हाला येऊन चावायचं. तुम्ही त्याच्या रस्त्यात बसलेले असतात किंवा रस्त्यात उभे असतात आणि अशा वेळेला तो तुम्हाला प्राणी क्रॉस करून जात असतो. त्याच्यापासून जर का आपल्याला सेफ राहायचं असेल तर बाकी आपल्याला आपला रिफ्लेक्स ॲक्शन थोडं सांभाळून वापरणं जरा गरजेचं असतं. तर कालचा जो तो धामण होती ती काय आम्हाला पकडू शकलो नाही, कारण ती असे खूप काट्याकुट्यात होती. मी तिला मग नंतर सोडून दिली. असे काही साप असतील आजूबाजूला, विंचू असतील, तर आपण त्याला मारून टाकणं किंवा नष्ट करणं ही गोष्ट काही बरोबर नाही, कारण हे त्यांचंसुद्धा घर आहे. एक साप किंवा एक विंचू मारून काहीच होत नाही. असे अनेक असतात जंगलामध्ये. एक विंचू जर का इथे आला आहे तर असे अजून 1000 एक विंचू तरी इथे असतील, किंवा एक धामण ज्या अर्थी मला इथे दिसलेले आहे तसे अजून बरेच असतील, किंवा ज्या अर्थी धामण आहे त्या अर्थी अजून विषारी सापसुद्धा आहेत. हे फक्त कॉशस असणं आपण गरजेचं आहे आणि तेवढंच आपण करू शकतो, आणि ते सुद्धा आपल्याला सेफ ठेवण्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. माणूस जसा निसर्गाचा घटक आहे तसे हे बाकीचे सर्व जीवसुद्धा निसर्गाचे घटक आहेत. जसं आपण देवाची मुलं आहोत तशीच ही सगळीसुद्धा देवाची मुलं आहेत. काही जंगलाचे नियम असतात जे मी तुम्हाला आता सांगितले, ते जर नियम आपण पाळले तर आपण अगदी सुरक्षित राहू शकतो. इतके वर्ष जंगलात राहून, इतके वर्ष शेतामध्ये राहून, लहानपणापासून आत्तापर्यंत मला एकदाही कोणत्याही वन्य जीवामुळे, वन्य प्राण्यामुळे एकदाही त्रास झालेला नाही. असं झालेलं आहे की बिनविषारी साप कधीतरी मी पकडायचा प्रयत्न आणि त्याच्यामध्ये जर का माझी चूक झाली हँडलिंगमध्ये तर तो चावलेला आहे, पण ते सुद्धा मी स्वतःहून ओढावून घेतलेलं होतं ते. आतापर्यंत मी माणसांपासून एवढ्या लांब राहून सुद्धा अनेक माणसांनी मला फसवलेलं आहे. तर सगळ्यात डेंजरस प्राणी हा माणूस आहे. माणसाचा स्वभाव हा बिलकुल कळत नाही, पण हे सगळे जे प्राणी आहेत, हे सगळे जे जीव आहेत, हे सगळा जो निसर्ग आहे, हा जर का थोडासा अभ्यास केला आपण, थोडासा त्याच्याविषयी समजून घेतलं तर अगदी पूर्णपणे प्रेडिक्टेबल आहे. ते अजिबात आपल्याला त्यांची इच्छा नसते की आपल्याला येऊन त्रास द्यायची. आपण फक्त त्यांच्या मध्ये रस्त्यात येऊ नये एवढं आपण जर का केलं तर आपण पण सेफ राहू शकतो आणि त्यांना पण सुखाने जगून देऊ शकतो.